हाय फ्रेंड, नमस्कार. बघा सगळ्यांना, कसे आहात तुम्ही सगळेजण? बघा पाऊस आला अचानकच. तुमच्याकडे आलाय का बघा पाऊस? पोरांना घेऊन गेलते मी शेळ्यांवर. शेळ्या तिथंच ठेवले हो का, ही एक पाटरू तेवढं आले घरला. शेळ्यांना तिथंच ठेवलं आणि पोरांना नुसतं दोन्ही काकाला दोन्हीकडे घेऊन आले बघा पळत. हो, अचानक पावसाला वारं कावदान सुटलं. पोरांना कुठं ठेवावं कळना, शिरडं आणावं का पोरांना आणावं तेच काय कळना. मग फक्त शेळ्यांना तिथंच बांधलं. कुठं का जाय नाही ते म्हणलं आता पावसात सुटून काही करायचं, पण पोरं आपल्यासाठी महत्त्वाचे येते ना, म्हणून हो का पोरांना घेऊन आले पळ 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 पावसात. <laughs> दादा भिजला का तू? भिजला व भिजलं, पडला वय, कुठं पडला? हाताला लागलो वय. बापू तुझ्या बी लागलं? तुझ्या बी लागलो का? गप गप गप. बघा पाऊस आला अचानक, काय करावं ते सुचना. ओ भिजली व भिजलं. हे सँडल कोणाचं निघला? हे सँडल घाला, चला सँडल घाला, चला. पप्पा आल्यावर जाऊ आता आपण. तुम्ही पप्पापाशी बसा, नंतर पप्पांना लावू शेळ्याकडे. काय करते आता, ह्यांनी येते तर अजून 10-15 मिनिटानं, तर ते शेळ्या कुठं का जाईना त्या आणाय त्याला हुडकून. काय करायचं सांग. हे पाऊस असला अचानकच आला की पाऊस. मग ही ही तेवढं पाटरू आमच्या मागं पळपळ आला, आम्ही बी आला. कारण दोन लेकरं घेऊन यायचं लय कठीण आहे हो पळत पळत. मोबाईल हातात नेलता आणि मोबाईल आणि दोन पोरं, आम्ही आलो पटापटा पटा पळतच आले बघा दोन काकाला घेऊन ह्यांना. हो ह्यात ह्यांची त्यात जावळं काढली नाही, त्याच्यामुळं लय भीती नाही जवाऱ्याचं. म्हणून म्हणलं जाऊ दे आता शेळ्यांना काय करायचं ते करू बापूची, कुणाच्या जायचं जाऊ बापूची. तिथं आहे ती शेरड राखी, त्यांच्यात गेले तर आणाय तिला म्हणलं त्यांच्या घरनं कोण किंवा उद्याच्याला त्यांना येताना आणायला लावायला तिला म्हणलं. पण तिथं उभा राहायला बी आडोसा बी नव्हता हो, नाही तर तिथंच उभा राहिले असते मी आडोशाला. ओ कनक बाय, हं कनक बाय, बघा किती पळापळी झाली माझ्या दादाची, माझ्या बप्पूची लय पळापळी झाली बाय. बप्पू नाही भिजली का बाय तू ग? हं भिजली? हं, भिजला होय, तिथं लागलो होय, हं, लागलं. बघ असं पळापळी होते जनावर असल्यानंतर. हो आता जरा थोडा कमी आलाय बघा आता. आता त्या अजून ह्यांना घेऊन जावं लागतंय मला, त्यापेक्षा आता अजून 5-10 मिनटं थांबून त्यांनाच लावते आता. काय ओ गो ओ गो, लय आगाव झालं गं माझं चिटकुलं. आणि हे जर काय रडणं बंद नाही, जसं पाऊस ठिपकायला लागलं तसं ह्या पोराशींचं रडणंच बंद नाही. चिरकू चिरकू रडायला चालू. वारण कावदान किती हालायला लागलं कुणीकडे काय बी काय कळत ना, झाडं तीन, त्याच्यामुळे पोरं लय भ्यायला लागली. <laughs> हे आपलं पुलं आलंय तेवढं आपल्या संग ना बाप्पा, हे पुलं तेवढं आलंय आपल्या संग हा ना, हे पुलं तेवढं आलंय आपल्या संग. बघा इतकी तानातान होती बघा माझी. आणि पुरगी घरी नाही, गेले क्लासला. ती असती म्हणजे मग पोरांना तिच्यापाशी ठुलं असतं, माझी मी गेली असती. पोरांना घ्यायलाच कोण नाही ना. असं तिकडे वर दादा, काय दादा माझं लय भिजलं माझं दादा, भिजलं का?